सुनील सीताराम जगताप, बौद्ध विकास तरुण मंडळाचा सदस्य आणि भारतीय बौद्ध महासभा पुरंदर तालुकाचा अध्यक्ष या नात्याने सांगू इच्छितो की आज या ठिकाणी बौद्ध विकास तरुण मंडळ आणि यशोधरा महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने भगवान गौतम बुद्धांच्या अस्थीचं पूजन आणि भंतेंचं प्रवचन असा कार्यक्रम आयोजित केला होता. या हा कार्यक्रम स आयोजित करण्यापाठीमागे आमचा एकच उद्देश होता की आपल्याला आपल्या आयुष्यात कधीही भगवान गौतम बुद्धांच्या अस्थींचं दर्शन होत नाही आणि ते आपल्याला आपल्या गावात, आपल्या घरात जवळ व व्हावं या उद्देशाने आम्ही हा प्रयत्न करून या अस्थींचं इथं आणण्यात आल्या होत्या आणि या तालुक्यातील बौद्ध अनुयायांनी आणि बौद्ध उपासक उपासिकांनी उपस्थित राहून दर्शन घेतलेलं आहे. त्याबद्दल मी बौद्ध विकास तरुण मंडळ सुपे खुर्द आणि यशोधरा महिला मंडळ यांच्या वतीने सर्व बौद्ध अनुयायांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि आभार मानतो. बौद्ध धम्माची शिकवण देण्यासाठी आम्ही श्रामणेर शिबिर आयोजित करणार आहोत. यापुढे जास्तीत जास्त तरुणांना इथं येऊन बौद्ध धम्माचे आचरण, शिकवण, विचार हे सगळं आत्मसात करता यावं यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न करून आम्ही तालुक्यातील जे बौद्ध अनुयायी आहेत, तरुण, लहान मुलं यांना दर रविवारी वंदनेच्या रूपाने प्रवचन देऊन आणि बौद्ध धर्माची शिकवणीचं त्यांना अनुकरण करण्यास प्रवृत्त करून आम्ही इथं कार्यक्रम आयोजित करणार आहोत. हा कार्यक्रम हे कार्यक्रम आम्ही वर्षातून दोन वेळा श्रामणेर शिबिराचं आणि दर रविवारी बुद्धवंदनेचा बुद्ध सर्वांनी बुद्धविहारात दर रविवारी जमावे या उद्देशाने हे कार्यक्रम आम्ही आयोजित करणार आहोत. रविवार दिनांक चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. या निमित्ताने सारनाथ बुद्ध विहार सुपे खुर्द, बौद्ध विकास तरुण मंडळ सुपे खुर्द यांच्या वतीने सर्व पुरंदरवासीय बौद्ध अनुयायी आणि पुणे जिल्ह्यातील सर्व बौद्ध अनुयायी यांना बौद्ध विकास तरुण मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन मी थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र, नमो बुद्धाय.
जय भीम, नमो बुद्धाय. मी सुषमा राजाराम मस्के, राहणार कोरेगाव मूळ. आज सासवड सुपे खुर्द इथं सारनाथ बुद्ध विहार इथं तथागत गौतम बुद्ध यांच्या अस्थिधातू कलशाचं अ, म, दर्शन घेण्यासाठी मी इथं आलेले आहे आणि अ, जो कार्यक्रम आज सादर केला तो मनाला खूपच भावून गेलेला आहे. कारण श्रीलंकेवरनं भंतेजी आले होते, त्यांच्या अ, धम्म उपदेशामध्ये हेच ऐकायला आलं की आपण आपल्या धम्माचं पालन कसं केलं पाहिजे आणि महिलांनी त्याच्यामध्ये धम्मामध्ये सहभाग जास्तीत जास्त कसा घेतला पाहिजे याविषयी त्यांचं अ, जे व्याख्यान ऐकलं अगदी मनाला भारावून गेल्यागत वाटतं. आणि अ, ज्यावेळेस तथागतांच्या अस्थि अ, धातूचं अ, स्पर्श करून ज्यावेळेस घेतलं तर तो आनंद सांगता येत नाही आणि अ, आपल्या जीवनाचं काहीतरी सार्थक झालं की आज श्रीलंकेवरनं इथं येतात आणि आपल्याला त्याचं दर्शन घ्यायला मिळतंय, म्हणजे ही खूपच मोठी गोष्ट आहे. अ, स- सगळ्यांनाच ह्याचं म्हणजे अ, भाग्य लाभत नाहीये. तर अ, जास्तीत जास्त आपल्या महिलांनी आपल्या विहारामध्ये येऊन आपल्या धम्माचा प्रसार आणि प्रचार करावा. आपली जी आत्ताची जी छोटी पिढी आहे त्यांना धम्म काय हे सांगितलं पाहिजे आणि आपल्याच धम्माचे कार्यक्रम आपण साजरे केले पाहिजे. जसं का आपण आपण अ, लहान मुलाला ओ आई शिकवतो तर तसं न शिकवता पाठीवरती सुरुवातीपासून जसं नमो बुद्धाय, जय भीम हे बाळकडू पाजलं पाहिजे, तरच त्यांना आपला धम्म कळेल, अन्यथा कळणार नाहीये. कारण प्रसार माध्यमावर आपल्या धम्माविषयी कमी आणि इतर धम्माविषयी जास्त बोललं जातं. तर आपण आपल्या घरातूनच सुरुवात केली पाहिजे. जे जे उपासकांनी आज तथागत अ, गौतम बुद्धांच्या अस्थि धातुकलशाचं दर्शन घेतलेलं आहे तर त्यांनी इथून पुढे आपल्या धम्माचा आणि धर्माचा प्रचार करण्यासाठी फक्त आपल्या घरापुरतं मर्यादित न राहता आपलं गाव सुपे, सासवड, पुणे जिल्हा, पूर्ण पुणे जिल्हाभर आपल्या धम्माचा प्रसार केला पाहिजे अशी मी त्यांना अ, नम्र विनंती करते. तर सर्वांचे मनापासून अ, जय भीम, धन्यवाद, नमो बुद्धाय.
मी सौ सुलभा राजेश अवचरे, माझं मूळ गाव नारायणपूर. मी आज या ठिकाणी माहेरी म्हणजे बंधूंनी किंवा बौद्ध विकास तरुण मंडळांनी जो कार्यक्रम आयोजित केला होता की तथागत गौतम बुद्ध यांच्या अस्थि कलशाचं पूजन व दर्शन, त्यासाठी आवर्जून भेट देण्यासाठी आले. कारण असं वाटत होतं की आपण सारनाथ बौद्ध विहारात जाणार आहोत तर धातू कलशाचंच दर्शन नाही तर साक्षात तथागत गौतम बुद्धांना भेटल्यासारखं वाटणार आहे आणि त्यांचं त्यांना वंदन करण्याचा मुहूर्त किंवा दन वंदन करण्यासाठी आपण पोहोचणार आहोत. तर तो आनंद परवापासूनच खूप होता. आज प्रत्यक्षात तो आनंद ओसंडून वाहिला आणि तथागत गौतम बुद्धांना वंदन केल्यासारखं वाटलं. त्यामुळं सुपे गावातील बौद्ध विकास तरुण मंडळ व यशोधरा महिला मंडळ यांनी जो कार्यक्रम आयोजित केला त्यास आम्हा सर्व महिलांना खूप चांगलं वाटलं आणि सर्व महिला या भंतेंनी सांगितलेल्या उपदेशाप्रमाणे आपल्या लहान चिमुकल्यांना बौद्ध विहारात जाऊन घरात बसून नक्कीच बौद्ध धर्माचे धडे देतील, त्यांना प्रवृत्त करतील अशी अपेक्षा वाटते, अशी आशा वाटते. या महिलांनी आपल्या घरी बौद्ध धम्माचं शिक्षण मुलांना देण्यासाठी अगदी आपल्या घरातील लहान बालकांना नमस्कार म्हणण्याऐवजी जय भीम असं म्हणून संबोधून बोलण्यास प्रवृत्त करावं, तसंच नमो बुद्धाय बोलायला शिकवावं आणि आपण ज्या तथागत गौतम बुद्धांच्या समोर बसून त्यांना वंदन कसं करायचं, त्रिवार पंचांग प्रणाम कसे करायचे ते शिकवावं आणि बुद्धम शरणम गच्छामी असं पंचशीलही म्हणायला हळूहळू सुरुवात केली तर आपली लहान पिढी, आपली लहान मुलं नक्कीच ते चांगलं करण्याचा प्रयत्न करतील आणि त्यांच्या अंगी बौद्ध धम्म यायला उशीर लागणार नाही. तथागत गौतम बुद्धांच्या अस्थिकलशाचं दर्शन घेण्याचा योग आम्हाला आला आणि हा योग घडवून आणण्यास बौद्ध विकास तरुण मंडळ व यशोधरा महिला मंडळांनी जो कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक धन्यवाद.
मी प्रथमतः ह्या सुपे खुर्द पुरंदर तालुक्यातील गावाच्या बौद्ध उपासक उपासिका यांचे फार फार मी आभार मानतो. मला आणि आम्ही जे आलेले बौद्ध उपासक उरळी कांचन यांना जे अस्थिकलशाचं दर्शन मिळालं त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. तसेच याच्यामुळे आम्हाला काय प्रेरणा मिळाली की आपण धम्मदान का करायचं असतं, हे धम्मदान आपण आपण सतत केलं पाहिजे. आज सगळ्यांना भोजनदान दिलं, अन्नदान दिलं आणि जे पुण्य त्यांनी प अर्जित केलेले त्यांच्यामध्ये मी पण सहभागी आहे. तर मला यांना पुन्हा शुभेच्छा द्यायच्यात. मी खरं म्हणजे येणार नव्हतो, पण धम्माची जी ताकद असते की आपल्याला खेचून आणायची, ती मला धम्माची ताकद मला मिळाली आणि मी रवींद्र बडेकर साहेबांचे फार फार आभार मानतो की मी त्यांचे आभारी आहे आणि या सर्व गावकरी उपासकांचे, बौद्ध उपासकाचे मी आभार मानतो. त्यांना माझ्या शुभेच्छा. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, नमो बुद्धाय.